ज्यांच्या ज्यांच्याकडे पाचशेच्या नोटा आहेत त्यांनी ताबडतोब शंभर आणि दोनशे मध्ये. अनेक जण मला भेटतात, प्रकाशराव तुमचं सरकार आलं तर हे दोन हजाराचं काय करणार? ते म्हटले किती आहेत? की एनसीईआरटीच्या पुस्तकामध्ये इंडियाच्या जागी भारत आम्ही केलं, त्याच पद्धतीने नोटावरती इंडियाच्या ऐवजी आम्हाला भारत करायचा. इलेक्शन जवळ आले, काय होणार? काय होणार? काय होणार? ते इलेक्शन नंतर, अगोदर विचार. ज्यांच्या ज्यांच्याकडे पाचशेच्या नोटा आहेत, ज्यांच्या ज्यांच्याकडे पाचशेच्या नोटा आहेत त्यांनी ताबडतोब शंभर आणि दोनशे मध्ये नाही तर दोन हजाराची नोट जशी केली. अनेक जण मला भेटतात, प्रकाशराव तुमचं सरकार आलं तर हे दोन हजाराचं काय करणार? ते म्हटले किती आहेत? त्यांना म्हटलं सरकार आणा, मग आम्ही विचार करू. किंवा तुमची हालत तशी होऊ देऊ नका की तो वाट बघतोय. मोदी पुन्हा नोटबंदी करणार नाही, पण काल कालपासून ते आजपर्यंत एक बातमी तुम्ही ऐकली असेल आणि ती मध्ये एनसीईआरटीची पुस्तकं पुन्हा छापल्या जातात. का छापल्या जातात आहेत?
इंडिया काढून.
इंडियाचं नाव काढायचं आणि भारताचं नाव काढायचं घालायचं, म्हणजे इंडियाचं नाव काढायचं आणि भारताचं नाव का घालायचं. तुमच्या सगळ्यांकडे दहा रुपयाची नोट आहे का? आहे, काढा जरा, काढा ना. दहा, शंभर, पन्नास, पाचशे, वीसशे असेल तर. नाही, मला नको आहे, तुझ्याकडेच बघ.
काय रे, त्याच्यावरती भारत आहे की इंडिया लिहिलेलं आहे, सांग मला जरा. आता मोदी हा फंडा काढणार की एनसीईआरटीच्या पुस्तकामध्ये इंडियाच्या जागी भारत आम्ही केलं, त्याच पद्धतीने नोटावरती इंडियाच्या ऐवजी आम्हाला भारत करायचं, इंडियाच्या जागी आम्हाला भारत करायचं आहे. गेली की नाही पाचशेची नोट? आता ज्यांनी इन्कम टॅक्स भरला असेल तो बँकेत जाईल आणि बदलेल, पण ज्यांनी इन्कम टॅक्स भरला नसेल आणि ज्याच्याकडे जास्ती असेल तो बँकेमध्ये जायला घाबरेल.